काऊन बे बजा कुठं फिरते बे? शाळा वाडा की नाही आहे का बे ती? साला शाळेवाड्यात जावं का काही करावं तर ते काही समजत नाही का तुला? शाळेत गे जावं बे.
का भोग शाळेमध्ये जा म्हणतेस? हो का गाणी गाणीवर सुटे मारते ते मॅडम. नवीन मॅडम आली झाला आता पुरं गाणी सालटे करून आली मायावाले तर.
अबे हो, पण तरी पण जावंच लागेल ना बे तुला शाळेत. शाळेत नाही जाशील तर कसं होईल? साला शिक्षण तवाच तर समोर जाशील का त्याच वर्गात बसशील ना तर साला कधी रगत गेजो ना आता बकरे साला चार ना जाजो राखाले, मग बस जो तिच्या दोन नराचं दूध दुवत.
तुले का भोगधरे करत आहे साला? मी जाऊ नाही तर नाही जाऊ, माई शाळा साला मी बुडवी शाळा, तुले का घंटा करत आहे साला? माया शाळेचं तुले भाई पडली का? कोणी हाय गिन का तुया साला एवढं सांगून राहिला असता? कोणता नवीन मालकी पाहिला का तू ना तर साला एवढं विचारायला तुम्हाला? म्हणून मालच पाहिला बापू तेव्हाच तुम्हाला असा विचारायला. आता तू असं काही विचारतो ना मला आजपर्यंत, तेव्हाच तर तुम्ही मला विचारला साला. आजपर्यंत मी सातवी पर्यंत सहावी पर्यंत गेलो तर कधी मला म्हणला नाही ना, आजच कसं काय म्हणला तू मला? काहीतरी आहे त्या झोंगा बापू.
मले मनाच्या पहिलं तूच पाय ना बे, माझ्यापेक्षा तूच पहिलं वयात आल्यासारखं करते. तूच साला ह्या पोरीला त्या पोरीला विचारत राहते, हिच्या नजर तिच्या नजर ठेवते. आपलं नाही सांगत, दुसऱ्यालाच म्हणायचं का बे? बरं जाऊ दे. सध्या काय म्हणते आता ते तुझी नवीन मॅडम आली, ते नवीन मॅडम कशी आहे? नवीन मॅडम तर चांगली असेल ना आता शिक्षणामध्ये की शिकवत असेल ना चांगली? का ते नाही शिकवत का ते बा- म्हणजे असे बाहेरचे निंदाले गेला होते तुम्हाला का लावते खुरपण उरपण काही करायले?
का भोगदऱ्या भुई माय, ती मॅडम आली तर भुई काही सांगत अशी. अरे बाबा मॅडम पक्की साला पिसरवून टाकते ते. जेथं तेथं आपली इंग्लिशच झाडते, जेथं तेथं आपली इंग्लिशच झाडते साले. इंग्लिश म्हणले काय मला समजत नाही काहीच नाही साला. इथे वाचते एक ना मला मला दुसरं समजते तिच्या. का का ते मॅडम ते वाचते इंग्लिश, मी खोलतो मराठीचं पुस्तक आणि ते जेव्हा येते हिंदी शिकवायला तर मी खोलतो इंग्लिशचं पुस्तक. साला तिचं तिला नाही समजत ना माया मले नाही समजत. ते वाचते अलग, मी वाचतो अलग. आणि तिने शिकवायला बसली एक उडची जे चालू झाली तर पक्कीच चालू होते. चालू झाल्याबरोबर मला असं वाटतं की मी कथा ऐकत हाव करून मी साला झोपून जातो ते तस.
आता काय झालं बे सध्या? आता काऊन नाराज झाला? आता काय झालं, काय झालं का तुले नाराज झालास तर?
अगं राजा भाऊ, माया मनीषीनं मले धोका दिला का. तिनं गेली का सोडून मले, दुसऱ्या वर्गात गेल्याबरोबर तिनं मला सोडून दिली. सारी एक वर्ष चांगली राहिली ना, आता ह्या वर्षी तिनं दिला मला दगा का दगा दिला तिनं मला दगा.
अबे सध्या ह्या दुनियाच्या गोल्यामध्ये काहीतरी गडबड आहे म्हणून असं होते, नाही तर ह्या गोल्यामध्ये एवढ्या लवकर ब्रेकअप होत नाही. तुझं कसं काय झालं? ह्या गोला अजब गजब आहे.
डोळे मटरल्यासारखं नको पाहू तू माझ्याकडं, मी जे आहे ते सांगून राहिलो तुला खरं खरं.
परत चाल राजा भाऊ, मग उद्या सकाळची शाळा आहे, तर सकाळच्या शाळेत जातो. उद्या जाय शनिवार, तर शनिवारी आता सकाळी हातपाय धुवून जातो, करदुळा करतो पाण्यानं ओला, म्हणजे मास्तर चेक केला तरी करदुळा दाखवतो त्याला. पाय का म्हणतो करदुळा ओला आहे का नाही तर म्हणून मायावाला.
अबे सध्या उद्या एका मा एक मास्तरीने गाणं शिकवून देजो. मी सांगू का तुला गाणं? मस्त गाणं आहे बरं, ऐकल्याबरोबर एकदम खुश होऊन जाते ते गाणं. ते गाणं ऐकलं ना एकदम खुश म्हणजे खुश. तुला मग मास्तरीन कधी मारणार नाही तुले आणि तूही कधी लाल लाल करणार नाही.
कोणतं आहे सांग बरं का, चांगलं सांग, नाही तर साला अजून तू मायावर आणशील, झोलाटन आणू नको.
चाटी चाराने सध्याची मावशी ढोकींची वाटी बाराने.
जा भोकात, काही सांगतेस का का? जा आता मी चाललो, उद्या साला सकाळची शाळा आहे मायावाली, तू काही सांगत नको जाऊस. अशांत तू अजून पुरं लाल लाल करायला लावशील मायावाली, तर पुरं सालटेच काढून ठेवली ना माई.
बरं बरं सध्या सध्या ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, जा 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 जा. चाल भेटू मग सध्या आपण. ठीक आहे, बाय, गुड नाईट सध्या, भेटू उद्या.
भोकाले भेटतो मी तुले साला उद्या. राजा भाऊ तुला दिसतच नाही का मी? भोकात आलो शाळेतून का सीधा घरीच जाऊन बसतो. जवा तवा जवा तवा मायास मागं लागून राहते.
नमस्कार मित्रांनो, असेच आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकनचं बटन प्रेस करा व लाईक व कमेंट कमेंट करा.